सोलापूर: विकास कामे पाहून महायुतीला मतदान करा. सोलापूर शहर उत्तरचे महायुतीचे उमेदवार विजय देशमुख यांच्या प्रचारासाठी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांची कॉर्नर सभा झाली. यावेळी देशमुख म्हणाले, राजीव गांधीनगर, भवानीपेठ या भागात झालेली विकास कामे पाहून भाजपाला मतदान करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. 2014 नंतर या भागात अनेक मूलभूत सुविधांची कामे झाली आहेत. आमदार देशमुख यांनी या भागात शेकडो कोटींचा निधी दिला. तसेच राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून आता 2100 रुपये देण्यात येणार आहे. त्यासाठी विजय देशमुख यांना विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले.
आपण कंटाळलेला, पण आज मी थोडक्यात शब्दात आपल्याला फक्त एक विनंती करण्यासाठी आलो आहे. मागच्या सर्वांच्या आपल्या प्रमुख उपस्थितींच्या मनोगतमध्ये आपण ऐकलंय की मालकांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या 10 वर्षात आलेला आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, 2014 पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज 2014 नंतर 10 वर्षात आपल्या भागात बदल झालेला आहे का नाही? आपण जेव्हा 2014 पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाण्याची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज 10 वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोहोचलेला आहे. आणि या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. हे गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं 1500 रुपयाची मदत त्याला 2100 रुपये होणार आहे. अशा अनेक योजना आपल्याला अन्नपूर्णा योजनातनं वर्षाला 3 सिलेंडर.